काय करायचं?
तेल टाकायचं.
जरा पाणी घे त्यांच्यात जरा.
आता ओवाळायचंय ना?
हा, ओवाळ, तिला आधी कुंकू लाव.
काय राहू दे कुठं पण काय
काय नाही एवढं.
लाव
दिव्याचं तोंड समोर कर.
तुळशीत लाव ते.
तुळशीत लावलं ताई तिथे.
नको तिथं, नको तिथं, नको तिथं, सगळं ते शर्टला.
एक- एक
झाला.
नाही राहते ना दिवा.
असू दे, असू दे, नाही हवा.
स्त्रीला सांगायचं. आणि हेच काम नाही फक्त झालं.
तेजू, तेजू.
आणि आता ते अशी
बोलो ना आई.
एक माणूस
हा, जाऊ ना.
स्क्रूड्रायव्हर.
पोरच मला.
दिसली नाही.
करायचेत का नट फिट?
काय?
नट फिट करायचेत का?
झाले.
हा, ते लय घाण होत.
हम्म.
आधी देव
यांच्याकडे दे.
पूजा करायची देवाची.
ओवाळायचं यांना.
यांना ओवाळ- ए बायांनो, दरवाजाच्या बाहेर ओवाळा.
बाहेर बाहेर.
आतून म्हणलं होतं मागं थांबा जरा. आतून नाही.
ए त्याच्या अगरबत्ती दिवे राहत नाही.
ते आता हवा येतील ताई. नाही नाही,
पाय धुतले त्यांचे.
धुतले पाय.
अगं अगरबत्ती बघ.
पाणी दिले की त्यांच्या?
काय ते? चल मी टाकू.
सागरला सांगायचं.
यांना वाढायला.
सागरला सांगायचं सगळं.
आई आधी तळी भरायची.
हा परिसर ना.
घ्या ना पटपट मग का
वाढायला घेऊ काय? पोरं कुठे?
पोरं एक पण नाही.
ते मी
सांडगे चालेल तरी असलं तर काय नवीन केलेले आहे ना. सुवासनेच्या याच्यात काय लागत सांडगे.
लावलेलं आहे.
दिवा लावा ताटातला.
काडीची पेटी नेली होती ना तुम्ही?
हे दोन तीन केलेत का हे पण?
पाच जण आहेत, पाच आहेत.
नाही, असले किती गेलेत?
हे ते इकडे बांधायचंय आम्हाला.
नाही, एकच.
एक जात्याला बांधाय.
ते ते करायचंय ते
केलंय करायचंय आम्ही.
टाक झाडांमध्ये.
याला बांबूला नाही, आता लोखंडाला दोर आहे का?
वारं पेलं का लय फुगतो.
आणि मग दाखवून घ्या पटकन झटपट पार.
हे घ्या.
याचं नैवेद्य आलं इथं देवांना. तरी पहिली भरायची का नैवेद्य दाखवायचं काय करायचं?
आधी कुंकू लावायचं नाही माहिती.
नाही, इथं खाली फक्त काढ.
ए ऐक ना.
पानावर निवडते वाटतं.
पाणी अं, घे एक ग्लास.
इथे ग्लास आहे. हाय हाय.
आहे नाही, थांब.
यांना ताईला सगळ्यांना बसायला.
सगळ्यांनी दे आता.
आता हे
हा, देतो मी. ठीक आहे.
हा, ते
चटका बसला.
देवापाशीच ठेवू द्या नाही.
बंधूचा पातळा माझ्यावरी झाली ग सईबाई.
आता मला
हे टाकलं तुम्ही टाका का दाखवू द्या. दोन आका करंट लागलेला बंद करता तुम्ही.
जोरात. इसको बोलते पावर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी.
जाऊ बाईला न्यासावा, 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 न्यासावा.
अरे इथं स्पीड जाते ती.
चाललंय.
सुपारी तुला काय म्हणतात तात्या तुझं
शिवाजीनगरला गेला, काम होतं.
हळद बघा ती.
गाणं लावलं होतं, त्याची लिंक सेंड काय करायचं होतं?
जागेवर राहील का?
लिंक सेंड केली असती ना, लावलं असतं आपण.
अहो, तिने
होईल ना ते, लाव ना ते, हाय तेच लाव, कनेक्टेड आहे.
थोडीशी लागते.
त्याचा आवाज तेवढाच आहे.
हे बंद केलंय का? आवाज कमी केलाय काय झालं?
आवाज करा कमी.
ए हॉलला नाही, ए हॉलला गर्दी कमी करते ते काय मोकळे आहे.
त्याला आहे ना पोतं पाहिजे होतं असं. आली पाण्याला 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 पाण्याला.
चल जाऊ आपण हॉलवर. कोणाची
तिला दिलंय पुण्याला ग सईबाई.
माईक तिकडे आहे फक्त.
तिला दिलंय पुण्याला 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 पुण्याला.
माझ्या गाडीची चावी बघितली का तुझ्या आईला?
ए बाई, बाई ग
आहे का?
टेबलवर ठेवली होती, ओवीच्या हातात होती.
गेली.